जाऊ दे, लढू नको. तर मित्रांनो, आज आमची म्हणजे आम्ही घेतलेली गाडी, म्हणजे म्या घेतलेली गाडी, ए लेकरही बोंबलू राहिले. म्या घेतलेली गाडी आज तिचा जाण्याचा टाईम आला आहे. आणि आता तर दिवाळीला गाडी घेतली होती, पण कंडिशन एवढी डाऊन चालू आहे की आम्हाला गाडी विकण्याचा निर्णय घेतला आहे आणि ती गाडी आज विकायला जाणार आहे. आम्ही पूर्ण गाडीतलं आमच्या शूटिंगचं सामान वामान सब काढून ठेवलं, नाही तर आम्ही आमच्या गाडीत पूर्ण कपडे, लेकराचे कपडे, माय कपडे, सगळ्या साड्या वाड्या सब ठेवून देत जाऊ. कुठेही जायचं काम पडलं तर, चेंज करायचं काम पडलं तर करता येत होतं. आणि सामान आम्ही सगळं आत्ताच गाडीतलं काढून आणलं, विशालानं म्या त्यानंतर म्या सगळं सामान काढून आणलं गाडीतलं. गाडी पूर्ण खाली गेली. आता तिला घेऊन चाललो. आणि तृप्तीचं मन नाही लागू राहिलं बिलकुल. ते म्हणते, आणि ते एवढ्या मेहनतनं गाडी घेतली होती आपण, जाऊ द्या.
मग ताई गाडी जा रे, गाडी चालली.
<laughs> जाणार तिकडं. आधीच दुखू राहिलं, गाडी चालली आमची तर. किती मेहनतीने घेतली होती बाबू आम्ही गाडी ते. आज त्या मेहनतीचं फळ विका लागू राहिलं आम्हाला गाडी.
पूर्ण सामान काढलं आम्ही गाडीतलं, पाहू शकता तुम्ही.
आम्ही
पण दुःख आहे थोडंसं, आणि दुःखच आहे.
थोडंसं नाही लय थोडंसं दुःख आहे का हे, एवढी मोठी गाडी चालली आपली.
आमचं सामान काढून.
ह्या गयाटा घेऊन आपण गाडीवर टू व्हीलरवर जावं.
हे आमचे अवॉर्ड,
आता डबल टू व्हीलरवर डबल जा.
माझ्या पूर्ण अवॉर्ड वगैरे आहे ते माझ्या गाडीतच राहत होतं. माझं सगळं सामान म्हणजे अर्धी जिंदगी आमच्या कारमध्येच होती. आता डबल आम्हाला तेच शूटिंगवर जायच्या वेळेस आता टू व्हीलर घेऊन जावं लागत जाईन, एवढं मोठं सामान अंगावर घेऊन चाललं शूटिंगले, डबल तोच आकात राहणार.
तोच अकात.
थोडीशी कंडिशन डाऊन झाली आमची, थोडीशी म्हणजे आहे कंडिशन, तर गाडी विकण्याचा निर्णय घेतला. आणि त्याच्यात कसं घराचं काम चालू होतं, तर घराने पूर्ण थंडगार झालं माणूस, घर बांधू बांधू, आणि म्हणजे काहीच पैसा पाणी राहिलेला नाही आहे सध्याच जवळ. आणि जे आमचे काम आहे शूटिंगचे यूट्यूबवर वगैरे, ते थोडंसं थंडावलेलं आहे आणि त्याच्यामुळं पूर्ण गड्ड्यात गेलं माणूस. ए शांत राहा, थांब ना, इथं महत्त्वाचा विषय चालू आहे, तुम्हाला काय चुपचुप बंदूक घेऊन. तर असा विषय झाला आहे. आणि कालपासून ते लढू राहिली होती, कालही रडली ती रात्री. आणि एवढ्या मेहनतनं गाडी घेतली आतापर्यंत, आणि तर इकाचा टाईम आला. तर विषय तो नाही आहे, विषय असा आहे का म्हणजे एक तर अनुभव आला आम्हाला, कसं आहे, जे काम आपण करू राहिलो त्या कामावर लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि ते काम आता दुर्लक्ष झालं काही दिवस, त्याच्यामुळं कंडिशन डाऊन झाली. पण आपण जे काम करतो त्या कामावर लक्ष देणं खूप गरजेचं असते. थोडंसं अलगर्जेपणा आपल्याला कोणत्या परिस्थितीत घेऊन जाईन हे समजलं. पण आता आम्ही इथून इकडं आम्ही आमच्या कामावर ध्यान देईन पूर्णपणे आणि डबल अशी कंडिशन नाही आली पाहिजे आमच्यावर, याचं भान ठेवीन आम्ही. आणि खास करून हे कंडिशन येण्यामागचं कारण माझी पत्नीच आहे. गाडी घ्यायचंही कारण तेच होती <laughs> आणि गाडी जायचंही कारण तेच आहे. नुसती भांडत राहते माझ्यासोबत. मग भांडणा भांडण्यात आपलं चांगलं मूळही खराब होऊन जाते. तर बायकांना तुम्ही भांडत नका जात नवऱ्यासोबत, कारण काय होते, माणसाचं प्लॅनिंग थोडंसं वेगळं चालू राहते आणि बायाचं डोकं फक्त तिथच्या तिथंच राहते. तर म्हणजे सगळ्या बायाले नाही म्हणत आहे, ज्या काही माझ्यासारख्या नवऱ्याच्या बाया आहे, तर बायांनो, ज्या बाया समजा नवऱ्याच्या मागे किटकिट लावत राहते, भांडत राहते, त्यांना माझ्या आवर्जून विनंती आहे की नवऱ्याची प्लॅनिंग काहीतरी वेगळी राहत असते आणि बायका फक्त तेवढ्या तिथून तेवढ्याच याच्यात सोसते. तर माझं म्हणणं असं आहे का किटकिट करून भांडणं करून नाही का नवऱ्याची मानसिक स्थिती बदलवायची नाही. त्याला जे करूशा वाटते ते करू द्यायचं. माणूस कसं प्लॅनिंगमध्येच राहत असते काही, पण तुम्ही किटकिट करता तर ते प्लॅन्स सगळे असे मग लेट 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 होत होत जाते. प्लॅन समजा जे उद्या करायचं आहे ते असं आज करायचं आहे आज, आणि आज जर भांडण झालं नवरा बायकोचं तर ते राहून जाते. मग आजचा दिवस उद्यावर जाते, उद्याचा, असं करत करत नाही काय अधोगती येते, जशी आमच्यावर आली. म्हणून तुम्हाला एक अनुभव म्हणून सांगू राहिलो. दोन गोष्टी माझ्या बायकोही सांगेन तुम्हाला. तर आज आमची गाडी चालली त्याबद्दल दुःखही आहे, म्हणून म्हटलं गाडी घेतली तर ब्लॉग टाकला होता, आता गाडी चालली तोही ब्लॉग टाकावं म्हटलं. बस बाकीचं हे पाहत बसून.
नाही बोल ना, एवढी बायकोची तारीफ केली तर आता तुम्हीच बोल ना. बायको काऊन तशी करते, काऊन तशी करते, काऊन अशी करते, याचं आणाचंही कारण मीच होते आणि गाडी जायचंही कारण मी सा.
हे बघा, माझी बायको खूप चांगली आहे. तिच्या तिच्या
आणि तुमचं घर आता तुमचं हे बांधताय, आता बोलायला लावता तर मस्त खराब करू राहिले तर.
हां कोणतं काय आता घर बांधत आहेत आम्हाला घरासाठी पैसा.
मग घरासाठी सांग ना, मग मायाच्यानं कायले गेली गाडी? काऊन तुमच्या कामात काम नाही करू राहिली का मी?
अहो, आपण जर काम केलं असतं घरासाठी जो पैसा
हा मग तुम्ही थोडंसं लक्ष द्यात असते, माणसं काय बायावरच नसते सगळं.
आपण आता येईन, आता हे पाय, आता किटकिट करू राहिली. आज शूटिंगवर जायचं आहे आम्हाला. आज जर हिनं किटकिट केली तर एक दिवस मोडला, उद्या जावं लागेल.
तुमचं कोंब असं काढून देते आणि मग मुगे मुगे बसते.
तर बघा, घरासाठी पैसा पाहिजे आहे, घर बांधायला पैसा पाहिजे.
हा मग असे बोल ना.
हा, घर बांधायला पैसा पाहिजे आहे, पण गाडी इकाचं काम काऊन पडलं? काऊन का पैसा नाही आहे. काऊन नाही आहे पैसा? काऊन का आम्ही आमचं काम करत नाही आहे व्यवस्थित, रोज भांडणं भांडणं.
हम्म.
तर माय म्हणणं हेच आहे का गाडी कोणामुळं, गाडी एकाची पाळी येऊ राहिली म्हणजे घरामुळं गाडी पाळी नाही येऊ राहिली, घरामुळं <laughs> गाडी एकाची पाळी नाही येऊ राहिली, पाळी येऊ राहिली आमच्या कामामुळं. जर आम्ही व्यवस्थित काम करत राहिलो असतो तर व्यवस्थित पैसा पाणी व्यवस्थित राहते.
हम्म.
तर गरज नसती पडली गाडी विकायची.
स्वतःच सांगत जा.
आज आमच्याजवळ पैसा नाही आहे म्हणून गाडी विका लागू राहिली. आणि बस हेच म्हणणं आहे की आता आम्ही इकडून इकडे व्यवस्थित काम करा.
गाडी चालली गाईस. लय दुःखाचा बायको पाहून नाही राहिला.
गाईज
मला माहित आहे. खरंच पाहून नाही.
जाऊ, टेन्शन न घेऊ, आपण अजून दुसरी घेऊ, बम काम करू, बम मेहनत करू, दुसरी गाडी घेऊ एखादी, अल्टो फाल्टो घेऊ, ओमनी घेऊ. नाही जाऊ दे, लढ लढून राहिली का हसून राहिली? तू लढीवर राहिला खरीच? लढ ना माहिती ना, दुसरी गाडी घेऊन येऊ आपण मस्तपैकी. टेन्शन. सगळे कपडे मी येईपर्यंत पूर्ण व्यवस्थित झाले पाहिजे, आता सांगू राहिलो. आणि हे सामान व्यवस्थित लावून ठेवतो, बॅग घे, जाऊ दे, नाटकं नको करू फालतूचे. तर गाईज माझी पत्नी रडत आहे, नकली रडत आहे का असली रडत आहे काहीच समजत नाही तिचं. कधी कधी रडते तर मला असं वाटते हसूनच राहिली का, असा विषय आहे. तर जाऊ द्या, मी तिच्यासाठी अल्टो घेऊन येईन.
बाबाजी.
हे गाडी जर गेली तर मी अल्टो घेऊन येईन, छोटीवाली एखादी. तर जाऊ द्या, असे टाईम येत राहते, म्हणजे सगळ्यावर परिस्थिती येते, आमच्यावरही आली आहे. आमची परिस्थिती खूपच डाऊन आहे. 500-500 रुपये मागून काम भागवणं चालू आहे. आणि जे आमचे नातेवाईक आहे त्याला असं वाटत असं का बा याच्याजवळ बम पैसा आहे, पण असं काही नाही आहे. कंडिशन 2-3 महिने झाले खूप कामं येऊन गेले मागं, आणि दवाखाने हे ते, त्याच्यामुळं पुरं गार झाला माणूस. आणि कसंही बरं झालं, माझा मित्र आहे, त्याच्या बाबाजवळ इस्टेट पाणी आहे थोडं, त्याचे बाबा मेहनत करते, ऑटो चलाते उसके बाबा, और ऑटो चला के फिर हमें भी वो कभी काम पड़े तो देते हैं 200-300 रुपये, तो उससे हमारा घर चालू है अभी. तो सच बात बताओ तो गाड़ी में पेट्रोल डालने के लिए भी पैसे नहीं है हमारे पास, इसलिए वो बेच रहे हैं. चलो फिर.
पप्पा, तुम्ही खरीच गाडी विकू राहिले काय?
हो भाई, खरी शिकू राहिलो मा. त्यासाठी दुसरी गाडी घेऊन येईन एखादी चार चाकी, तू ती छोटीवाली घेऊन येतो ना, घरी खेळासाठी गाडी घेऊन येतो मस्त एक.
नाही, हे नाही.
काय गाईस, तिले काहीच फरक पडत नाही कोण कुठे काय.
बिमार आहे रे ते.
अबे ताप आलाय मा पोरीले, ताप आलाय मा बोले.
तर काहीच नाही, तिला काही घेणं नाही कोणाला.
हा
तर गाईस, ती कुठं चालली काय गाडी?
नाही बे, बिमार होती ते काल, बम ताप आला होता तिले.
आता उद्या असं कारमध्ये झोपणं बंद आहे काही आपलं. आता घरातच झोपा आणि गाडीवर झोपा, टू व्हीलर.
आता टू व्हीलरवर झोपत जाईन मग पोरगी. चला.
जसा वाका पहिलं होता तसाच वाका डबल हे करा. मस्त चाललं, दोन बॅगा अंगावर घेऊन, दोन बॅगा विशाल जवळ, स्टँड आपलं गाडीले.
दोन बॅगा माझ्याजवळ.
काय?
पप्पा,
एक पोरगा अजून
तर ठीक आहे.
ऐ, चष्मावाले, इकडे या.
काय बा हम
चष्मावाले.
मेहनत करीन अजून घेईन. चल रे बाबू.
चलो बाय.
बाय. तिले तृप्ते लढू नको.
चला गाडीले बाय.
नाही.
अरे, आपल्या टू व्हीलरचा आउट काढून आणला लागते, आउट काढायला पैसे नाही आहे. चाललो आता आम्ही. एक टू व्हीलर घेतो सोबत, एक मी कार घेतो. तिथे नेऊन जा. हो, तिथे नेऊन जमा करून देतो गाडी आणि मग टू व्हीलरनं वापस चाललो. येतो येतो.
बाय किंडर जॉय, आमचं किंडर जॉय.
हा, तिचा किंडर नाही पोरीले कुठे बाहेर गेलो का किंडर जॉय. अबे पाकिट राहिलं ना.
थांबा थांबा.
बरसों पहले एक नदी.
तू गाडी घेतो काय? कोणती घेऊन राहिला?
माहीत घेतो ना.
ठीक आहे, घे घे मैश्रीवल्ली.
हा.
तर असा विषय आहे. माय पाकिट वरतच राहिलाय. माय पोरगी घेऊन येते आता. हे आली खाली लिफ्ट दोन. हा पेट्रोल आहे का माझ्या गाडीत बे? घेऊन ये मग. माई घे मग. आली माई पोरगी, लय कामाची आहे बिचारी, लय हुशार आहे दिमाकानं. Thank you. बरोबर जायचं मा.
हाव.
तिचे बटना नको दाबून ठेवूया. तीन हा जा हा.
हाव.
पाकिट आणून दिलं तिनं, आता जातो. चल रे मग. ये अपनी कार एकदम टकाटक आहे, बिलकुल लक्झरी. काहीच काम नाही बिचारीचं, कोणताच त्रास नाही. साप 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 जाने दे अब. और तृप्ते जाऊन ठीक आहे, येत नाही आता गाडी पाहिले. चलो, सगळं गाडीतलं सामान काढून ठेवलं, पुरी गाडी खाली गेली. आणि आता आम्ही FM लागला मस्त.
विशाल बाईक घेऊन येते आणि मी कार घेऊन जातो. आज शेवटची ड्राईव्ह आहे माझ्या कारची. तिथपर्यंत ते काही येत नाही. सायनारा साय मला दे ना बे. कोणी कोण चालतं? ती कोण? हा, बायको आवाज दे रे. कुठं आहे हो? दिसत नाही रे. हा आहे. लढू राहिली का? हा, बाय बाय बाय. गाडी ठीक आहे, येतो. हा हा, वाट पाहू राहिला. फोन काही थांबून नाही राहिला गाडीत व्यवस्थित. तर ठीक आहे, तिथे गेल्यावर बोलतो. आता मी गाडी घेऊन चाललो आहे. फोन पडला होता खाली. ठीक आहे.
केलं.
दुसरी घेऊन घेऊ. बजेट ना, बजेटसाठी पैसे नाही. बजेट आल्यावर घेऊन घेऊ. इथं मी घेतो म्हणलं की मस्त बजेट टाइमपास करून आहे ना. ते झाले ना किती रुपयापर्यंत?
4.90.
4 लाख.
4.90, 5 लाख.
भले नो.
5 4.90 म्हणतो. 4पर्यंत चालली जाईल. हो, 17चा मॉडल.
एडवर्टाईज होऊन जाईल ना हो. एडवर्टाईज होऊन जाईल ना.
तर घे ना, आपला घेऊन घे. तर हे बघा मित्रांनो, आतापर्यंत मला हसी मजाक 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 वाटत होतं, पण आता खरीच चालली गाडी. आता मन दुखू राहिला, पण जाऊ द्या.